Amaravati पोलिसांच्या गुन्हे शाखा पोलिसांनी चोरट्यांच्या आंतरराज्यीय टोळीला जेरबंद केलं. या टोळीनं गेल्या वर्षात सत्तावीस ठिकाणी घरफोडी करत अक्षरशः हैदोस घातला होता. या चोरट्यांजवळून पोलिसांनी एकवीस लाख छत्तीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे.
अमोल पाटील, सागर देवरे आणि निखिल पाटील तसंच मिलिंद खैरनार अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावं आहे. नऊ सप्टेंबरला शहरातील कॅम्प परिसरातील एका महिला न्यायाधीशांचा बंद फ्लॅट दिवसाढवळ्या फोडून चोरट्यांनी नऊ लाख रुपयांच्या ऐवजावर हात साफ केला होता. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना घरफोडीच्या गुन्ह्यात या टोळीचा हात असल्याचं निदर्शनास आलं. या टोळीनं मागील दोन वर्षात अमरावती जिल्ह्यात तब्बल सत्तावीस घरफोडी गुन्हे केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. विशेष म्हणजे या टोळीतील जुन्या सदस्यांनी मोबाईलचा वापर करायचा नाही हे ठरवलं होतं. मात्र टोळीतील एका नव्या सदस्यानं दोन मिनिटांकरता मोबाईल सुरू केला आणि बंद केला. या दोन मिनिटात त्याला एक एस एम एस मिळाला होता. या एस एम एसच्या आधारे गुन्हे शाखेनं अख्खी टोळी ट्रॅप केली. गुन्हे शाखेच्या या कारवाईचं मोठं कौतुक केलं जात आहे. तर पोलिसांनी या चोरट्यांकडून तेरा लाख तीस हजारांचे दागिने, पाचशे ग्रॅम चांदी तसंच इतर मुद्देमाल असा एकवीस लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे.